नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र हे शेतकरी मित्र इंदापूर तालुक्यातून आलेले आहेत आणि हे शेतकरी मित्र अ, विजापूर जिल्ह्यातून आलेले आहेत. तर अ, सर, आपण अ, एवढ्या दुरून आलात आमच्याकडं, तर आमचं काम कसं वाटलं थोडंसं आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आम्ही तुमचा व्हिडिओ पाहूनच इथं आलेलो पहिल्यांदा. तर इथं आल्यावर कळलं की बाबा ॲक्च्युअल फॅक्ट काय आहे, शेतकरी कसं कमवू शकते काय नाही, ते सगळं आम्हाला कळलेलं आहे. तर अं, आता सध्या पुढं जवळपास एक पाच एकर लावण्याचं ठरवलेलं आहे सध्या.
प्लांटेशन कर. तर अ, मी जी माहिती दिली तुम्हाला, आपण झाड कसं डेव्हलप करायचं किंवा ते माहिती कशी वाटली, म्हणजे इतरही ठिकाणी तुम्ही समजा चौकशी केली असेल, पाहिलं असेल.
पाहिलेलं आहे, बाकीच्यांनी सगळं पैशाच्या मागं पाठीमागं लागलेले आहेत. इथं फुकटमध्ये आम्हाला माहिती मिळायला लागली आहे आणि दुसरं योग्य माहिती मिळते, अशी काय तर फसवणुकीची माहिती नाही आहे. त्यासाठी आम्हाला तर सगळं सॅटिस्फाय आहे मी तुमच्याकडे येऊन इथं तर सध्या.
तर अ, आपण या व्हिडिओमध्ये पेरूचं झाड डेव्हलप कसं करायचं त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर अ, सर्वप्रथम आपण अ, पेरूचं रोप लावल्यानंतर त्याचा सव्वा फुटाला शेंडा कट करायचा. सरांना सुद्धा आपण त्याविषयी माहिती दिली.
हो.
अ, सव्वा फुटाला शेंडा कट केल्यानंतर त्याला चार ब्रँचेस येतात आणि त्या सर्व चारही ब्रँचेसचा आणखी अर्धा ते पाऊण फुटाला दुसऱ्या वेळेस शेंडा कट करायचा. त्याच्यानंतर आणखी त्याला प्रत्येक ब्रँचला चार चार ब्रँच येतात, तर त्याही म्हणजे चारच्या सोळा होतात, सोळाच्या चौसष्ट होतात आणि चौसष्ट ब्रँचेसचा ज्यावेळेस शेंडा आपण मारतो त्यावेळेस आपलं दोनशे प्लस आपल्याकडे ब्रँचेस होतात. त्यावेळेस आपण असं समजायचं की आपलं जे झाड आहे ते माल धरण्यायोग्य झालेलं आहे. ह्या अवस्थेमध्ये आपल्याला सुरुवातीपासून युरिया बेसमध्ये खतं द्यायची. सुरुवातीला एकोणीस एकोणीस एकोणीस, चोवीस चोवीस झिरो युरिया, अधूनमधून मायक्रोन्युट्रियंट, त्याच्यानंतर बायोझाईम ड्रीप किंवा ज्या झाईममधले काय कंटेंट द्यायचे, म्हणजे झाडाची ग्रीनरी जेणेकरून म्हणजे कॉन्स्टंट राहीन आपली, आणि फुटव्याला सुद्धा चांगल्या पद्धतीनं म्हणजे फुटवा विगर असेल. आणि ज्यावेळेस आपण शेंडा मारणार आहोत त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपण शेंडा मारला की तीन ते चार किलो आपल्याला तेरा चाळीस तेरा द्यायचं, म्हणजे जेणेकरून जो फुटवा येणार आहे तो स्पीडमध्ये निघेल. अशा पद्धतीनं आपण म्हणजे पेरूचं झाड डेव्हलप करतानाचं जे व्यवस्थापन आहे ते करायचं आहे. तर ज्यावेळेस आपण शेंडा कट करतो त्यावेळेस एखादं साधं बुरशीनाशक एम पंचेचाळीस, बावीस टीन, ब्ल्यू कॉपर ह्यापैकी एखादं कोणतंही साधं बुरशीनाशक आणि साधं कीटकनाशक रोगर, क्लोरो, ॲडमायर वगैरे किंवा इमिडा बेसमध्ये
ब्ल्यू कॉपर. हमला हमला.
असं एखादं कीटकनाशक मारून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून काही बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन झाडाला होऊ नये. अशा पद्धतीनं आपण पेरूचं झाड डेव्हलप.
आमचा एक प्रश्न होता, आता आपल्याला ह्याला अं, पाण्याचं नियोजन कसं असावं? म्हणजे साधारण बाग आपली एक वर्षाची झाली तर पाण्याचं नियोजन कसं असावं, किती तास असावं?
तर पेरूच्या झाडाला पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते ऋतुमानानुसार बदलतं. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आपला माल जो धरणार आहात, पावसाळ्यात धरताय, उन्हाळ्यात धरताय किंवा हिवाळ्यात, तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात झाडाला कमी पाणी लागतं. पण ज्यावेळेस आपला उन्हाळी बहार असेल त्यावेळेस पाणी व्यवस्थापन व्यवस्थित असावं लागतं. पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित नसेल तर माल फुगणार नाही, मालाला क्वालिटी शायनिंग येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तीस टक्के जे मार्क्स आहेत ते आपल्याला पाणी व्यवस्थापनाला आहेत. म्हणजे आपण चांगली क्वालिटी जर आणायची म्हटलं तर तीस टक्के आपलं पाणी व्यवस्थापन आहे. तर सुरुवातीपासून आपल्याला पाणी व्यवस्थापन जे आहे ते वापसा कंडिशनमध्ये करायचं. ज्यावेळेस आपण वापसा कंडिशन ठेवल त्याच वेळेस मग वापसा कंडिशन कसं ओळखायचं, तर थोडा आपला बेड आहे तो उकरून तो मुटका होतो का बघायचं. त्याच्यानंतर जर आपली काळी जमीन असेल, समजा चार लिटर डिस्चार्ज देत असेल, तर साधारणपणे आपल्याला उन्हाळी बहार असेल तर काळी जमीन असेल तर तीन तास एक दिवस आड पाणी द्यायचं, म्हणजे ज्यावेळेस लोड बागा असतील त्यावेळेस. आणि ज्यावेळेस बागाला माल नसेल किंवा आपण सुरुवातीला डेव्हलपिंग स्टेजमध्ये असेल तर एक दिवस आड किंवा दोन दिवस आड काळ्या जमिनीला एक एक तास पाणी द्यायचं. आणि आठवड्यातनं एक दिवस असा ठेवायचा की संपूर्ण बेड भिजवून काढायचा, म्हणजे जेणेकरून आपली मुळं आहेत ते वापसा कंडिशनमध्ये राहतील. अशा पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करायचं. जर आपली मुरमाड जमीन असेल तर त्या मुरमाड जमिनीला तुम्ही डेलीसुद्धा पाणी देऊ शकता किंवा पाण्याच्या आवश्यकतानुसार आपण डबल लॅटरल टाकून मुरमाड जमिनीला डबल लॅटरल टाकावं लागतं. डबल लॅटरल नाही टाकलं तर सगळीकडे पाणी व्यवस्थित पसरत नाही किंवा जमीन लवकर वापशावर येते किंवा लवकर वाळते. तर अशा पद्धतीनं पाणी व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे.
दुसरा एक प्रश्न होता आपला की छाटणी कुठल्या महिन्यात करायची आणि हार्वेस्टिंग कुठल्या महिन्यात आलं पाहिजे, योग्य दरात येईल असं कुठलं असावं?
आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च एवढ्याच पिरियडमध्ये पेरूला रेट असतात. असा माझा सात वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवात मी सगळे जे अनुभव आहेत म्हणजे प्रत्येक वेळेस छाटणी करून बघितली, प्रत्येक महिन्यामध्ये छाटण्या करून बघितल्या आपण, तर आपण सर्व जे अनुभव आहेत ते विकत घेतलेत. म्हणजे स्वतः मी विकत घेतलेत, पण शेतकऱ्याला त्याच्यामध्ये आता फसू देत नाही मी. आपल्याला छाटणी करताना जुलै ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये छाटणी करायची. पंधरा जानेवारीपासून एक एप्रिलपर्यंत तुम्ही कधीही छाटणी करा, तुमचा माल पस्तीस तीस पस्तीसपासून ते शंभर रुपयाच्या रेंजमध्ये हमखास येणार आहे.
सगळ्यात जास्त मार्केट पेरूला आतापर्यंत जे पाठीमागचं रेकॉर्ड आहे ते नवरात्राचं आहे. नवरात्रामध्ये सगळ्यात जास्त पेरूला रेट राहतो. आता ह्या वर्षी सुद्धा आपल्याला शंभर टक्के नवरात्रात शंभर रुपये किलो, मी आज तुम्हाला सांगतो शंभर रुपये किलो आपला पेरू विकणार आहे नवरात्रामध्ये.
दुसरे एक विषय, आता बऱ्याचपैकी शेणखताचा विषय जो येतो, तर अं, दोन झाडाच्या मध्ये शेणखताचं प्रमाण किती असावं? आणि दुसरी गोष्ट, काय काय जणांची शेती बघितली ती साईडनं थोडी चरी खानते ती आणि साईडला टाकते ती. मग आपला झाडाच्या दोन्ही मध्ये असावा का साईडला टाकायचा?
साईडला असावा.
आता तुम्ही त्या झाडाला जर एक लॅटरलवर पाणी देत असाल तर दोन्ही झाडाच्या मध्ये खत टाकायचं, दोन्ही झाडाच्या मध्ये एक एक कॅरेट शेणखत टाकायचं. आणि ज्यावेळेस आपण दोन लॅटरल टाकणार आहे त्यावेळेस साईडने बेड फोडायचा आणि दोन्ही साईडने शेणखत त्याच्यावर बेसल डोस टाकायचा. तर बेसल डोसमध्ये आपल्याला पहिल्यांदा चांगलं कुजलेलं शेणखत टाकायचं. त्या शेणखतावर अठराशे चाळीस एम ओ पी निंबोळी पेंड, त्याच्यानंतर सुपर कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फेट अशी सेकंडरी, त्याच्यानंतर बायोझाईम ग्रॅन्युल किंवा बायोपॉवर असं एखाद्या ह्युमिक बेसमध्ये, जर मुरमाड जमीन असेल तर युरिया बेसमध्ये सुद्धा युरियासुद्धा एकरी एक दोन गोणी टाकू शकता. जर काळी जमीन असेल तर युरियाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. अशा पद्धतीचा बेसल डोस शेणखतावर टाकायचा आणि मातीचा त्याच्यावर थर करून घ्यायचा आणि त्याच्यावर ड्रीप लॅटरल हातरून द्यायचं.
आणि ते
सर आपण एवढ्या दुरून आलात,
खूप छान वाटलं. आम्ही आता इंदापूर तालुक्यात आलोय, पण साहेबांचे व्हिडिओ गेले आम्ही म्हणजे बरेच दिवस झाले बघतो, फक्त आज योग आला साहेबांना भेटायला आणि खूप छान वाटलं. असं मार्गदर्शन तुम्हाला पैसे देऊन पण मिळणार ना.
सर आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.